नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद करणारा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. सिंचनासाठी आठ हजार एकशे पन्नास कोटी रुपयांची घवघवीत तरतूद. नव्या औद्योगिक धोरणामुळे राज्यात सुमारे अकरा लाख रोजगार निर्मिती झाल्याचा सरकारचा दावा. कच्च्या तेलाच्या किमतीत झालेल्या सततच्या घसरणीमुळे राज्याच्या महसुलात अठराशे कोटींची झाली घट. आणि जनतेला महागाईच्या खाईत लोटणारा निराशाजनक अर्थसंकल्प असल्याचा विरोधकांचा आरोप. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवत कृषी क्षेत्रासाठी भरघोस तरतूद करणारा अर्थसंकल्प वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधानसभेत तर वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत सादर केला. यंदाचं वर्ष हे शेतकरी स्वाभिमान वर्ष म्हणून साजरं केलं जाईल असं जाहीर करत शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी विविध योजनांतर्गत पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून पाच हजार दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपये तरतूद करण्यात आली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राज्याचा सहभाग म्हणून एक हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये, जलयुक्त शिवारसाठी एक हजार आठशे कोटी रुपये, मागेल त्याला शेततळ, विहिरी आणि विद्युत पंप जोडणीसाठी दोन हजार कोटी रुपये देण्यात आले आहेत. अन्न सुरक्षा योजनेच्या धर्तीवर औरंगाबाद, नागपूर आणि अमरावती विभागातील चौदा जिल्ह्यांमधल्या गरीब जनतेला माफक दरात धान्य पुरवठा करण्यासाठी एक हजार पस्तीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
आणि मत्स्य व्यवसायाचं पुनरुज्जीवन करण्यासाठी दीडशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. कृषी प्रक्रिया योजनेसाठी कृषी प्रक्रिया केंद्र उभारण्याला प्रकल्पाच्या पंचवीस टक्के किंवा जास्तीत जास्त पन्नास लाख रुपये एवढी मदत दिली जाईल. यासाठी पन्नास कोटी रुपये प्रस्तावित आहेत. पंडित दीनदयाल उपाध्याय मार्गदर्शन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मदत आणि समुपदेशनासाठी साठ कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्यात बुलडाणा आणि जळगाव जिल्ह्यात दोन नवी कृषी महाविद्यालयं सुरू केली जातील, त्यासाठी आवश्यक तेवढा निधी दिला जाईल. तसंच नाशिक आणि अमरावती जिल्ह्यात पशुवैद्यकीय विद्यालयं सुरू केली जाणार असून त्यासाठी दहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. प्रत्येक महसूल विभागात हवामान स्वयंसंचालित केंद्र उभारलं जाणार आहे. यासाठी एकशे सात कोटी रुपये निधी दिला जाणार आहे. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल कार्यक्रम योजनेसाठी पाच वर्षांसाठी अडीच हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यापैकी पाचशे कोटी रुपये यावर्षी दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेसाठी यंदा पाचशे कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. सिंचनासाठी गेल्या वर्षी घोषित करण्यात आलेला निधी पूर्णपणे खर्च झाल्याचं सांगत यावर्षी सिंचनासाठी आठ हजार दीडशे कोटी रुपये निधी तर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेसाठी राज्याचा सहभाग म्हणून दोन हजार अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये दिले जाणार असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत ग्रामीण भागात बंद पडलेल्या पेयजल योजना पुन्हा सुरू करण्यासाठी अडीच हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यापैकी पाचशे कोटी रुपये यावर्षी उपलब्ध करून देण्यात येतील. सुमतीताई सुकळीकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत महिला स्वयंसहाय्यता बचत गटांना शून्य टक्के दरानं कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. त्यासाठी दहा कोटी रुपयांची तरतूद केली आहे. उद्योग क्षेत्राला भरारी देण्यासाठी सरकारनं अनेक योजना हाती घेतल्या आहेत. राज्य शासनाच्या नव्या औद्योगिक धोरणामुळे आठ हजार चारशे सत्त्याण्णव प्रकल्पांमध्ये उत्पादन सुरू झालं असून अकरा लाख तेवीस हजार थेट रोजगार निर्मिती झाली आहे. उद्योग क्षेत्रांच्या सवलतींसाठी दोन हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. कापूस उत्पादक भागात वस्त्रोद्योगांचा विकास व्हावा यासाठी दोनशे पासष्ट कोटी रुपये देण्यात आले आहेत. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरमध्ये औरंगाबादच्या शेंद्रा बिडकीन इथं पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी आठशे एकोणचाळीस कोटी रुपयांची कामं सुरू झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. विदर्भ आणि मराठवाडा या भागात उद्योगांना प्रोत्साहन मिळावं म्हणून विशेष सवलत दिली जाणार आहे. यासाठी एक हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. वीज निर्मितीत वाढ करण्यासाठी सातशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर एकशे वीस विभागातल्या वीज केंद्रांमध्ये दुरुस्ती करण्यासाठी पाच वर्षात पंधराशे कोटी रुपये दिले जाणार आहेत. अपारंपरिक ऊर्जा प्रकल्पांसाठी चारशे छप्पन्न कोटी रुपये दिले जाणार आहेत. उद्योग, वाणिज्य आणि कृषी क्षेत्रांना वीज सवलत देण्यासाठी शासनावर चार हजार चारशे बासष्ट कोटी रुपयांचा भार पडणार आहे. राज्यातल्या चाळीस हजार किलोमीटर राज्यमार्ग आणि पन्नास हजार किलोमीटर जिल्हा मार्गांपैकी एकवीस हजार किलोमीटर मार्गांची दुरुस्ती केली जाणार आहे. अनुसूचित जातींच्या प्रत्येक कुटुंबाला दोन हजार एकोणीस पर्यंत घरं दिली जाणार आहेत. यासाठी यंदा तीनशे वीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
संजय गांधी निराधार योजना तसंच विधवा आणि परित्यक्ता महिलांसाठीच्या अनुदानात एक एप्रिलपासून दुपटीनं वाढ करण्यात आली आहे. राज्यातली पर्यटन स्थळं विकसित करण्यासाठी तसंच गड किल्ल्यांच्या परिसरात दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. नागपूर पुणे मेट्रो प्रकल्पासाठी एकशे ऐंशी कोटी रुपये तर मुंबई मेट्रो तीन या प्रस्तावित प्रकल्पासाठी नव्वद कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पोलीस गृहनिर्माण मंडळांना तीनशे वीस कोटी रुपये तसंच नागरी भागात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी साडेतीनशे कोटी रुपये देण्यात आले आहेत. राजीव गांधी जीवनदायी योजनेसाठी तीनशे कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या सर्व शिक्षा अभियानासाठी सातशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातल्या व्याघ्र प्रकल्पांमध्ये असलेल्या एकशे दहा गावांपैकी पासष्ट गावांचं पुनर्वसन करण्यासाठी साठ कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
राज्यात येणाऱ्या नवीन उद्योगांना ईज ऑफ डुईंग बिझनेस अंतर्गत प्रोत्साहन देण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात भरीव उपाययोजना केल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. कच्च्या तेलाच्या किमतीत सातत्यानं झालेल्या घसरणीमुळे राज्याचा सुमारे अठराशे कोटी रुपये इतका महसूल कमी संकलित झाला आहे. मात्र मेक इन इंडियासारख्या उपक्रमांमुळे येत्या वर्षात करसंकलनात वृद्धी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
विक्रीकर करदात्यांनी नोंदणीसाठी लागणारे दस्तावेज इथून पुढे ऑनलाईन पाठवावेत असं आवाहन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. आवश्यक गोष्टींची पूर्तता केल्यास ठराविक कालावधीत नोंदणी पूर्ण होईल असं ते म्हणाले. विक्रीकर आणि इतर करप्रणाली सोपी, सुटसुटीत आणि अद्ययावत करण्याचा मानस वित्तमंत्र्यांनी व्यक्त केला. कर सुरक्षित करण्यासाठी या अर्थसंकल्पात नवीन संकल्पना सुचवल्या आहेत, तसंच मूल्यवर्धित कर कायद्यात बदल केले आहेत असंही त्यांनी सांगितलं. व्हॅटमध्ये पाच दशांश टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचा वाजवी महसूल निश्चित व्हावा यासाठी काही वस्तूंवर प्रवेश कर लावण्यात येणार आहे. संगमरवराच्या वस्तूंसाठी वापरले जाणारे मार्बल्स आणि ग्रॅनाइटवर प्रवेश कर लावला जाणार आहे. व्यवसाय कर भरणाऱ्या व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्यासाठी एक विशेष अभियान राबवलं जाणार आहे. अनुदानित शैक्षणिक संस्थांना लावलेलं विलंब शुल्क माफ करत असल्याची घोषणाही मुनगंटीवार यांनी केली. साखर कारखान्यांना वर्ष दोन हजार पंधरा दोन हजार सोळासाठीचा ऊस खरेदी कर माफ करण्यात आला असल्याचंही त्यांनी सांगितलं. पेट्रोल, डिझेल, शीतपेय, सिगरेट यावरील करवाढ एक वर्ष कायम राहणार आहे. खोबरेल तेल महागणार असून पाचशे मिलीलिटरच्या खोबरेल तेलावरचा मूल्यवर्धित कर पाच टक्क्यांवरून साडेबारा टक्के करण्यात आला आहे. तांदूळ, गहू, डाळी आणि त्यांचं पीठ तसंच चिंच, हळद, मिरची, सोलापुरी चादर यांना करातून दिलेली सूट एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत कायम राहणार आहे.
हॉटेलमधून वापरण्यात येणाऱ्या टेरी टॉवेल्सवर करवाढ करण्यात आली आहे. बेदाणे मनुका यांना दिलेली कर सवलत एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत कायम राहणार आहे. चहावर आकारला जाणारा मूल्यवर्धित कर पाच टक्क्यांवरून साडेपाच टक्के करण्यात आला आहे. शेताला घालण्यात येणाऱ्या कुंपणासाठी लागणारी काटेरी तार आणि तारेची जाळी यावरचा कर साडेबारा टक्क्यांवरून कमी करून साडेपाच टक्के करण्यात आला आहे. सरकी आणि तेल यावरचा कर पाच टक्क्यांवरून दोन टक्के करण्यात आला आहे. बॅटरी आणि सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सार्वजनिक उपक्रमांच्या बसेसना करमाफी देण्यात आली आहे. तसंच ऊर्जा बचतीमध्ये महत्त्वाचं काम करणाऱ्या एलईडी ट्यूबलाईट्सवरचा करही साडेबारा टक्क्यांवरून साडेपाच टक्के करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्यावर आकारला जाणारा कर कमी करून साडेपाच टक्के करण्यात आला आहे. बेकरी उत्पादनं स्वस्त होणार आहेत. तसंच जुन्या वाहनांची खरेदीही आता स्वस्त होणार आहे. दिव्यांग व्यक्तींसाठीच्या वाहनांना करमाफी देण्यात आली आहे. डायलिसिससाठीची औषधं तसंच इतर आजारांसाठी देण्यात येणाऱ्या इंजेक्शनसाठी लागणाऱ्या निर्जंतुक पाण्यावरचा कर साडेबारा टक्क्यांवरून साडेपाच टक्के करण्यात आला आहे. ब्रेस्ट कॅन्सर पडताळण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मॅमोग्राफी यंत्रावरचा कर पूर्णपणे माफ करण्यात आल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. तसंच बांबूपासून बनवलेल्या फर्निचर व्यतिरिक्त इतर हस्तकला उत्पादनांवरचा करही पूर्णपणे माफ करण्यात आला आहे.
राज्याचा अर्थसंकल्प हा सर्वसमावेशक असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. विदर्भ आणि मराठवाड्याची परिस्थिती सुधारायची असेल तर राज्याच्या इतर भागाप्रमाणेच या दोन्ही भागांचा विकास होणं अगत्याचं आहे. त्या दृष्टीनं आम्ही करत असलेल्या उपाययोजना ठोस आहेत असं ते म्हणाले. अत्यंत निराशाजनक आणि जनतेला महागाईच्या खाईत ढकलणारा अर्थसंकल्प असल्याची टीका दोन्ही सदनातल्या विरोधी पक्षनेत्यांनी केली आहे.
एकूण ह्या सगळ्या अर्थसंकल्पाचा विचार करताना मोठी तूट ह्या बजेटमध्ये या अर्थसंकल्पात आपल्याला पाहायला मिळाली. तीन हजार सातशे सत्तावन्न कोटी अपेक्षित होती, ती आता वाढून नऊ हजार अठ्ठावन्न कोटी इतकी आता महसूल तूट झालेली आहे.
त्यांचं म्हणणं आहे की आवर्षणामुळे अशी तूट आली की आवर्षणाला शेतकऱ्यांना मोठी त्या ठिकाणी मदत द्यावी लागली.
नाही, माझं म्हणणं त्या दृष्टीने माझं पुढचा मी सांगणार होतो. आमची अपेक्षा होती की कर्जमाफीची घोषणा यावेळी होईल आणि कर्जमाफीची घोषणा हीच त्याला उत्तर आहे.
माझी एवढी अपेक्षा आहे की खरंच जुन्या परिगणनेच्या निकषानुसार प्रत्यक्षात किती विकास दर असणार आहे याबाबत अर्थमंत्र्यांनी खुलासा केल्यानंतर मग पुढे विकासाच्या बाबतीत राज्याच्या बोलता येईल. पंचवीस हजार कोटी रुपये सन्माननीय अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी ठेवलेत. आम्ही तर दुष्काळी भागातील शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करा म्हणतोय आणि कर्जमाफी केल्यानंतर दीड पट उत्पन्न शेतकऱ्यांचं वाढतं हे स्वामीनाथन आयोगाने या ठिकाणी आपल्यासमोर अहवाल ठेवला आहे. जर असं आज झालं असतं, या अर्थसंकल्पात कुठंतरी कर्जमाफीच्या बाबतीत स्पर्श झाला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता.
आजच्या अर्थसंकल्पाविषयी राज्यातल्या शेतकरी आणि उद्योजक वर्गाकडून संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
आणि बाकीच्या ज्या शेतकी ज्या सुधारणा होत्या ह्याच्यावर जसं आहे तसं हे हा अर्थसंकल्पसुद्धा शेतकी या क्षेत्राला प्राधान्य देणारा आहे. मला आणि मला वाटतं याची गरज होती.
जसा केंद्रीय अर्थसंकल्प कृषीभिमुख करण्याचा प्रयत्न माननीय केंद्रीय मंत्र्यांनी केला आहे, तसंच सुधीर सरांचा हा प्रयत्न असून यामध्ये शेतकरी स्वाभिमान वर्ष ही जी मानवण्याची संकल्पना त्यांनी सादर केली आहे, निश्चितच स्वागतार्ह आहे.
महाराष्ट्रात आणि खरं म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सलग तीन चार वर्षे दुष्काळ असताना खरं तर दुष्काळावर मात करायची असेल तर शेतकऱ्याला शंभर ते नव्वद टक्के ठिबकसाठी अनुदान देणं गरजेचं होतं. तसंच इतरांचा जो घराचा प्रश्न आहे तर शेतकऱ्यांसाठी घरं द्यायला पाहिजे होते. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कुठं घरं दिलेली नाहीत.
पशुवैद्यकीय महाविद्यालय अमरावतीला खूप दिवसाची मागणी होती महाविद्यालयाची, ती पूर्ण पूर्णत्वास आली आणि कृषी महाविद्यालय या जिल्ह्याला दिलं, त्याबद्दल खरोखरच आभार मानायला पाहिजेत. आणि एकूण कृषीवर जसा अर्थसंकल्प त्यांनी कृषी आधारित बनवण्याचा जो त्यांचा प्रयत्न होता तो प्रयत्न काही अंशी त्यांचा सफल झाला असं मला वाटते.
जलयुक्त शिवारचा हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. आता जलयुक्त शिवारचा मुद्दा आपण पहिलेही पाहत आहे. प्रत्येक गावात जलयुक्त शिवारमध्ये शेततळ्याचा भरीव त्याच्यात मदत की सांगितले त्यांनी, पण शेततळ्याची परिस्थिती अशी आहे का त्या शेतात पाणी, त्या शेतात तळ्यात पाणीच नाही आहे. शेततळे तर भरपूर झालेले आहे, पण त्याच्यात पाणी असायला पाहिजे ना, म्हणजे शेतकऱ्याचा त्याचा काहीतरी फायदा व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये.
आज सादर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पाचं विश्लेषण करण्यासाठी आर्थिक विश्लेषक राजेश कदम आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. राजेश सर नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
ठळक मुद्दे या अर्थ अंदाजपत्रकाचे आपण कोणते सांगाल?
आज अर्थमंत्र्यांनी जे बजेट जे सादर केलेलं आहे, अर्थसंकल्प सादर केला आहे, त्याचा त्याला त्यांनी स्लोगन दिलं आहे एक शेतकरी स्वाभिमानी वर्ष. शेतकरी स्वाभिमानी वर्ष आणि मेक इन महाराष्ट्र याची संपूर्णपणे सांगड घालणाराच हा एक अर्थसंकल्प म्हणायला हवा आपण. ज्या पद्धतीने शेतकरी कृषी क्षेत्राला त्यांनी सव्वीस हजार आठशे नव्वद कोटी जवळपास माझ्या मते एवढी तरतूद त्यांनी केली आहे, तर एवढी भरीव तरतूद करणारा हा अर्थी अर्थसंकल्प मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच शेतकरी कृषी क्षेत्राला एवढ्या मोठ्या प्रमाणात तरतूद करण्यात आलेली होती, म्हणजे आलेली आहे आज.
बर, देशाचा विचार केला किंवा राज्याचा विचार केला तर आपली जी इकॉनॉमी आहे, अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. शेती त्याला कणा म्हटलं जातं.
बरोबर.
तीन वर्ष महाराष्ट्रापुरता विचार केला तर शेतकरी संकटात आहे ते दिसतंय आपल्याला.
हो हो.
हे समोर ठेवूनच शेतीसाठी विशेष तरतूद केली गेली, आपण काय सांगाल?
काल जो त्यांनी इकॉनॉमिक सर्वे टेबल केला अर्थमंत्र्यांनी, तर त्याच्यामध्ये हे क्लिअर अगदी क्लिअरली प्रूव्ह होत होतं की आपला शेतीचा जो तुम्ही म्हणालात तसा अगदी कणा मोडल्यासारखंच झालेलं होतं. म्हणजे two minus two point seven percent एवढी ग्रोथ ही दिसते, म्हणजे निगेटिव्ह ग्रोथ दिसते, घटच दिसते.
घटच आपण म्हणू त्याला. हां,
जिथे आपला ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट ही एट पर्सेंटला ग्रो करतायत, गेल्या वर्षीपेक्षा गेल्या वर्षी फाय पॉईंट सिक्सला होती, ती आता एट पर्सेंटला आहे. आणि जिथे सेवा क्षेत्र, सर्व्हिस सेक्टर आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री ही ग्रो करते, पण हा सेक्टर हा निगेटिव्ह ग्रो करतोय. जिथे कापूसा कापसाचं उत्पादन हे साठ टक्के डाऊन आहे, सिक्स्टी पर्सेंट डाऊन आहे, पल्सेस ह्या फॉर्टी सेवन पर्सेंट डाऊन आहेत. त्यानंतर तुमचे सिरियल्स जे आहेत त्या सतरा टक्के डाऊन आहेत, फूड अँड ग्रेन्स ह्या twenty four point five percent down आहेत, म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के डाऊन झाल्या. अशा पद्धतीत शेतकरी वर्ग वर्गाला जर तुम्ही सक्षम नाही केलं तर तुम्ही आज जवळपास फिफ्टी पर्सेंट पन्नास टक्के जनता आपल्या महाराष्ट्राची ह्या एकंदर कृषी क्षेत्रावर ज्यांचं रोजगार अवलंबून आहे, तर हे त्यांनी जे काही केलंय आत्ता, म्हणजे जवळपास एक सत्तावीस हजार कोटी आपण धरायला हरकत नाही, तर एवढी तरतूद, मोठी तरतूद जी जी काही त्यांनी केली आहे आणि ते करताना त्यासाठी त्यांना जी काही तारेवरची कसरत करायला लागलेली असेल तर ते खरंच वाखाणण्याजोगं आहे.
अर्थात ह्या सगळ्या तरतुदी आहेत, म्हणजे आगामी आर्थिक वर्षात आम्ही असं असं करू असा प्रस्ताव आहे.
बरोबर,
त्या कृषीचाच धागा पकडून सर आपण पुढे जाऊया. त्याला जोडून येणारा विषय म्हणजे ग्रामविकास.
बरोबर.
ग्रामविकासाबद्दल या अर्थसंकल्पात आपल्याला कोणते मुद्दे दिसत आहेत?
ग्रामविकासात यामध्ये जर तुम्ही बघाल तर त्यांनी पूर्ण शेतकरी वर्गाला सक्षम करण्याच्या दृष्टीने, म्हणजे ग्राम ग्रामीण भाग हा सक्षम करण्याच्या दृष्टीनेच त्यांनी केलंय. म्हणजे आज गेल्या वर्षी जसं त्यांनी जलशिवारयुक्त योजनेला हजार कोटी दिले आणि त्यानंतर सहाशे कोटी पुन्हा दिले, म्हणजे सोळाशे कोटी दिले, तसंच यावर्षी सुद्धा त्यांनी पुनरुच्चार केला की हजार कोटी आम्ही देऊ आणि पुन्हा गरज लागली तर अजूनही देऊ. त्यानंतर त्यांनी शेततळी आणि विहिरींना सुद्धा दोन हजार कोटी देण्याचं त्यांनी प्रस्ताव प्रस्तावित आहेत. त्यानंतर म्हणजे बऱ्याच अशा तरतुदी जर तुम्ही बघाल तर पालकमंत्री पाणंद रस्ता दुरुस्ती योजना आहे, म्हणजे तिथे येणारा, म्हणजे तुमच्या शेतापर्यंत येणारे रस्ते हे कसे मजबूत होतील. त्यानंतर ग्राम ग्रामीण रस्ते योजना काढ त्यांनी प्रस्तावित आहे. त्यानंतर आज तुम्हाला जे काही तुमचा शेतमाल आहे तो एका डेपोपर्यंत किंवा तो जिथे तुम्हाला विकायचा आहे तिथपर्यंत सहजासहजी किंवा बायर तुमच्यापर्यंत येऊ शकेल अशा पद्धतीने हा एकंदर त्यांनी जो हा जवळजवळ साडेचार हजार कोटी त्यांनी रस्त्यांसाठी दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर पाहाल तर ग्रामीण विकासमध्ये त्यामध्ये त्यांनी आरोग्यासाठी, ग्रामीण आरोग्यासाठी सुद्धा दोनशे तीस कोटी त्यांनी मंजूर केलेले आहेत, म्हणजे प्रस्ताव केलेला आहे.
बर.
ग्रामीण रस्त्यांसाठी पाचशे कोटी प्रस्तावित आहेत. हे जर पाहिलं तर तुम्हाला एक लक्षात येईल की आज ते सगळीकडून एक शेतकऱ्याला जे जे हवंय, ज्या ज्या गोष्टी आज त्याच्याकडे ज्यापासून तो वंचित होता त्याला कर्जमाफी देऊन तुम्ही फक्त स्टॉपगॅप अरेंजमेंट करताय, पण त्याच्या रूट कॉजपर्यंत, त्याच्या अगदी मुळापर्यंत तुम्ही जात नाही आहात. तर त्यांनी आज सेम मत्स्य संवर्धनाला सुद्धा त्यांनी एक मला वाटतं दीडशे कोटी दिली आहेत, कुक्कुटपालनासाठी सुद्धा एक साठ कोटी दिलेले आहेत. तर हे सर्व जर विचार केलात तर तुम्ही सप म्हणजे अलाइड इंडस्ट्रीज सुद्धा तिकडे ते कसं काय सक्षम होऊ शकतील या दृष्टी.
भारत हा खेड्यांचा देश म्हटलं जातं.
बरोबर,
खेडी सक्षम झाली तर पर्यायाने देश सक्षम होईल.
येस,
खेड्याकडून आपण शहराकडे येऊ आणि मग शहर शहराकडे येताना साहजिकच मध्ये थांबा लागतो तो उद्योग क्षेत्राचा.
बरोबर बरोबर.
Make in India, make in Maharashtra याचा छाप ह्याच्यावर पडलेला दिसतोय आपल्याला यंदाच्या अर्थसंकल्पात.
त्यांनी प्रयत्न तर खूप चांगला केलेला आहे जेवढं शक्य होतं. कारण काय, हा अर्थसंकल्प मी म्हटलं तसं त्यांना शिवधनुष्य पेलण्यासारखं होतं. कारण यामध्ये आज जवळजवळ गेल्या वर्षी जर तुम्ही बघाल तर चोवीस हजार कोटीपासून कर्जाचं जे इंटरेस्ट आहे, आपलं व्याज आहे, ते वाढून सत्तावीस हजार कोटीच्या वर गेलंय. तर हे सत्तावीस हजार कोटीचं व्याज आहे. त्यानंतर सेवन्थ पे कमिशनबद्दल आपण आज बोललेलोच नाही आहोत, बरोबर. तर सेवन्थ पे कमिशनची तरतूद त्यांना करायची आहे. तर हे ह्या सर्व गोष्टी करताना त्यांनी जो काही उद्योग क्षेत्र आहे त्यांना जर कुठेतरी आज उद्योग क्षेत्राला जी चॅलेंजेस आहेत आजच्या घडीला ती अशी आहेत की आज जागतिक मंदी आहे, त्यामुळे जगात तुमचा माल जो आहे हा कॉम्पिटेटिव्ह प्राईजला जर गेला नाही तर तुम्ही तुमच्याकडनं कोणी विकत घेणारं नाही आहे. तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आज बॉरोईंग आपल्याकडे जे आपण ज्या पद्धतीने एक एक व्याज, ज्या व्याजाच्या रेटला आपण कर्ज घेतो एखादा उद्योग चालवणारा उद्योजक, तर तो आपल्याकडे ऑलरेडी हाय आहे. ओके, तर अशा वेळेला जर तुमची वीज सुद्धा जर कॉस्टली असेल तर ते शक्य होणार नाही. तर वीज सुद्धा जर कमी झाली असती, जी त्यांनी नागपूर म्हणजे सॉरी विदर्भ आणि मराठवाडा इथे जे काही त्यांनी दिलं त्या पद्धतीने जर सर्वांसाठी जर थोडाफार करू शकले असते.
बरं. अनेक विषयांना अर्थमंत्र्यांनी स्पर्श केलाय, पण आपली मुलाखत बघणाऱ्या प्रेक्षकांमध्ये सगळ्या प्रकारचे प्रेक्षक आहेत. सामान्य माणसाच्या मनातला विचार, शेवटचा प्रश्न थोडक्यात पण महत्त्वाचा आम्हाला सांगा, सामान्य माणसाच्या खिशातून काय गेलं आणि त्याच्या खिशात काय आलं, थोडक्यात.
सामान्य माणसांच्या जर पाहायचं झालं आलं काय पेक्षा गेलं काय असं आपण पहिल्यांदा पाहू तर खोबरेल तेल महाग झालं. जी ग्रा सामान्य गृहिणी आहे ती म्हणेल खोबरेल तेल महाग झालं.
हां,
त्यानंतर एखादा तरुण आहे तो म्हणेल माझी हंड्रेड सी सीच्या वरची बाईक जी आहे ती महाग झाली.
बर,
त्यानंतर फोर व्हीलर महाग झाल्या आणि बाकीच्या ज्या वस्तू होत्या
हां, मग याच्यात सर स्वस्त काय झालं?
स्वस्त, त्यांनी तांदूळ, डाळी, सोलापुरी चादरी असे काही आयटम्स त्यांनी माफ केले.
बर,
आणि त्याचबरोबर त्यांनी अजून एक महाग केलं म्हणजे वॅट, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स आहे तो अर्धा टक्क्यांनी महाग केला.
त्याचा सगळ्या याच्यावर परिणाम दिसेल.
तर तो पर हो,
मार्च हा परीक्षांचा महिना. हां, सामान्य माणसाच्या मनातले प्रश्न आणखीन किचकट न करता त्याची उत्तरं सोपी असावीत, अशा प्रकारे आपण या अर्थसंकल्पाचा अर्थ उलगडून दाखवलात. मनपूर्वक आभार, धन्यवाद.
Thank you.
Raigad जिल्ह्यात माणगाव तालुक्यात मुंबई गोवा महामार्गावरच्या लोणेरेजवळ आज पहाटे ट्रक झाडावर आदळून झालेल्या अपघातात तीन जण जागीच ठार झाले. मुंबईच्या दिशेनं येणाऱ्या या ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक रस्त्याच्या डाव्या बाजूला झाडावर आदळला. या अपघातात ट्रक चालक, क्लीनर आणखी एक जण जागीच ठार झाल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. परभणी हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या वसमत तालुक्यातील हट्टा गावात एका गॅरेजमध्ये आज झालेल्या स्फोटात चार जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले. जखमींपैकी एकाला परभणी इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून अधिक गंभीर असलेल्या युवकाला नांदेड इथं हलवण्यात आलं आहे. हिंगोली तसंच परभणी पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. अचानक झालेला हा स्फोट गॅरेजमधल्या गॅस वेल्डिंगमुळे झाला असावा असं पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. हिंगोली पोलीस पुढील तपास करत आहेत. एक नजर हवामानावर. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. विदर्भात काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला तर उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान बावीस. नागपूर एकोणचाळीस आणि तेवीस. पुणे कमाल अडतीस, किमान अठरा. औरंगाबाद सदतीस वीस. नाशिक छत्तीस अठरा. कोल्हापूर अडतीस आणि वीस. रत्नागिरी कमाल तेहतीस, किमान वीस. सोलापूर एक्केचाळीस आणि चोवीस. आणि अमरावती कमाल एकोणचाळीस, किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद करणारा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. सिंचनासाठी आठ हजार एकशे पन्नास कोटी रुपयांची घवघवीत तरतूद.
नव्या औद्योगिक धोरणामुळे राज्यात सुमारे अकरा लाख रोजगार निर्मिती झाल्याचा सरकारचा दावा. कच्च्या तेलाच्या किमतीत झालेल्या सततच्या घसरणीमुळे राज्याच्या महसुलात अठराशे कोटींची झाली घट. आणि जनतेला महागाईच्या खाईत लोटणारा निराशाजनक अर्थसंकल्प असल्याचा विरोधकांचा आरोप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.